हे पहा, आपल्या इथं मैत्रिणी आलेल्या हळदी कुंकांना, त्याच्या मी फोटो शेअर केले. ही आपली दीदी आहे, दीदीचा फोटो. हे पूर्ण आपले जसे मैत्रिणी येते आणि त्यांचे फोटो घेतले होते मी आपल्या व्हिडिओमध्ये टाकायला. हे आमचे भाऊ आणि भाऊजाई आहेत, ते पण आले होते, त्यांचे पण इथं मी फोटोच घेतलेले आहेत. इथं आमचे दोघांचे फोटो घेतलेले आहे गौरीचे पूजनचे. आणि प्रत्येकजण आलं का गौरीची अशी ओटी वगैरे हळदी कुंकू वाहून ओटी भरतात गौरीची. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुढं पाहूच आपला व्हिडिओ. नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये हे पहा, मी इथं खूप सारे पापड तळलेले आहे. खाली कुरडई, काकडी, गाजर आणि ह्या आपल्या गौरीच्या बारा सोळा भाज्या जे असतात ते आहे. मेथीची भाजी, भेंडी, कारलं, गवारीच्या शेंगा, घेवड्या, हे पहा भजे, आळूच्या वड्या, असं आपल्याला सर्व थोडासा दोडका, गिलकी, सगळ्या असं मिक्स भाज्या आपल्याला अशा सगळ्या सोळा बनवायच्या. इथं आपण आमटीस, मग कोणाकडं सार म्हणतात वगैरे, ते आपण बनवलं. इथं भात वगैरे बनवून झाला आहे, पुरण परतायला ठेवले. हे पहा, आपला छान असा मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे. आणि इथं आपण ही आता कढी केलेली आहे, वरण केलेलं आहे. जे आपलं गौरींसाठी लागतं ते सर्व इथं तयारी चालू आहे. हे पहा, आपले गौरीचे ताटं जे केळीच्या आकाराचे आहेत ते इथं आपण समाया वगैरे घेतल्या आहेत. आता आपली गौरीची जी पूजा आहे ती थोड्या वेळाने होणार आहे. आपली तीन चारच्या नंतर गौरीची पूजा असते, सवासणी जीव घालायचे असतात. इथं पहा, इथं पुरण टाकलेलं आहे परतायला. त्याच्यामध्ये भरपूर सारी मी अशी बडशोप, परत अजून विलायची, जायफळ आणि सुंठ एवढं घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून ते हे पुरणमध्ये घातलेलं आहे. एवढं सगळं जर आपण घातलं तर पुरणपोळी खायला एकदम छान लागते, टेस्टी लागते. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. हे पहा, आपले जे गौरीचे ताट आहेत ते असे आपण भरून ठेवलेले आहेत. खीर, वरण, भात, कढी, आमटी, गौरीच्या सोळा भाज्या, पापड आणि गौरीनंतर एक एक घास असा आपण खाऊ घालायचा असतो. तर इथं आम्ही दोघांनी जोडीने गौराईंना जीव घातलं.
गणपतीला जीव घातलं. इथं पहा दीदी मागाशी रांगोळी काढत होती, किती छान रांगोळी काढली. इथं आपले समया वगैरे आपण इथं लावून घेतलेल्या आहेत. गौरीच्या बाळांना जीव घालायचं, गौरीला जीव घालायचं. जेवढं आपण जसं जेवतो तसं आमच्याकडं गौरींना जीव घालतात. काही ठिकाणी नैवेद्य फक्त वाढून ठेवतात, पण कारण की आपण एवढं सगळं बनवलं आहे आणि त्यांना एक एक घास करून सगळं आपल्याकडं खाऊ घालण्याची पद्धत आहे, परंपरा. प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी परंपरा असते, त्यानुसार करावं लागतं. हे पहा, भरपूर सारे फळं आपण इथं आणलेले आहेत. मकाचे कणसं, केळी, डाळिंब, सफरचंद, मोसंबी, काकडी. इथं फक्त आम्हाला मुळे भेटले नाही, खूप पाहितले पण मुळे पण गौरी पूजनला असतात, फक्त मुळे भेटले नाही. आणि हे पहा आमचा इकडचा गणपती जो आहे तो इकडं गौरींच्या मध्ये बसवतात. आता इथं आपल्याला आरती वगैरे गौरींना जीव वगैरे झाल्यावर असं जोडीने आम्ही आरती केली आणि खूप छान प्रसन्न असं वातावरण घरामध्ये. इतकं असं गौरी नंतर गेल्याच्या नंतर खूप असं घर मोकळं मोकळं सुनं सुनं वाटतं. जसं आपली माहेरी लेक आली असं म्हणतात, तशा टाईपमध्येच आपली जी स्पेलिंग असते मनाची तर सेम तशीच असते. आणि गौरी पण खूप खुश असं त्यांचं जे चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते एकदम छान असं. आणि जायच्या वेळेला ॲटोमॅटिक गौरींच्यासुद्धा असं पाणी येतं डोळ्यांमध्ये. तो क्षण म्हणजे खूप वेगळाच असतो ज्यावेळेस गौरी विसर्जन असते. आणि गौरी आल्याच्या नंतर खूप छान हे असं आता मी दरवर्षी दोन सवाशन जीव घालते, तसं तर भरपूर जीव घातल्या, पण हे दोघींना साड्या घेतल्या, ओटी भरली दोघींची. कारण आपले जे दोन गौरा आहेत त्यांच्या मी दोन अगोदर दोघींना साड्या वगैरे ओटी भरून अशी पू हे केलं. त्याच्यानंतर मग दोघींना अगोदर जीव घातलं, नंतर बाकीच्यांना सगळ्यांनी जेवणं वगैरे केले. नंतर बाकीच्या पण मैत्रिणी आल्या, त्यांचे पण जेवणं वगैरे झाले सर्वजणींचे. हे पहा, त्यांनी सगळ्यांनी जे गौरींना हळदी कुंकाला येईन प्रत्येकजण साडी, ब्लाऊज पीस असं गौरींना घेऊन येतात. इकडं पद्धत तशी आहे. काही ठिकाणी फक्त हळदी कुंकासाठीच जातात, पण इकडं गौरीला येताना साडी किंवा ब्लाऊज पीस, ओटीचं सामान असं प्रत्येकजण घेऊन येत असतं.
तर आपल्या गौऱ्या पहा किती सुंदर छान. हे पहा जवळून दाखवते किती खुश आहेत. माहेरी आल्यावर कसं मुली खुश असतात तसं आपल्या गौऱ्या खुश आहेत. प्रत्येकीच्या हातात असे पैसे द्यायचे, परत विड्याचं पान ठेवायचं. हे पहा इथं गणपतीला पण आपण पानाचा विडा वगैरे ठेवलेला आहे. गौराईच्या हातात पैसे. आपण म्हणजे जेवढं गौराईचं करू तेवढं कमीच आहे. आणि साड्या पण एकदम छान दिसत होत्या त्यांना. मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकल्या होत्या साड्या, मी कशा घेतल्या काय घेतल्या, आणि एकदम छान अशा साड्या पण वाटत आहेत त्यांच्या. तर पहा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. हे पहा इथं आपण राशी मांडलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळ, मूग, धणे, गहू, तांदूळ. त्यांचं एवढं शूट करण्यामध्ये आलेलं नाही, पण इथं जे आपण ठेवलेले आहेत राम लक्ष्मण सीता त्यांच्यासमोर अशा आपण राशी.